दिवंगत अभिनेत्री smita patil हयात नसल्या तरीही चाहत्यांचं त्यांच्यावर असलेलं प्रेम तसूभरही कमी झालेलं नाही. मराठी तसेच बॉलिवूड सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाचे कौशल्य दाखवत त्यांनी प्रेक्षकांच्या मनात आपले स्थान पक्के केले होते. आपल्या विविध भूमिकांसाठी आणि अभिनेते राजकारणी राज बब्बर यांच्याशी असलेल्या नात्यामुळे त्या कायम चर्चेत राहिल्या. चला त्यांच्याविषयी आणखी काही खास गोष्टी जाणून घेऊया. smita patil यांचा जन्म सतरा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न रोजी एका राजकीय पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबात झाला. जन्मतः त्यांच्या चेहऱ्यावर असलेले हास्य पाहून त्यांच्या आईने म्हणजेच विद्याताई पाटील यांनी लेकीचे नाव स्मिता असे ठेवले. हे हास्य शेवटपर्यंत त्यांच्या व्यक्तिमत्वाचे सर्वात आकर्षक पैलू ठरले. गंभीर अभिनयासाठी ओळखल्या जाणाऱ्या smita patil रुपेरी पडद्यावर जितक्या शांत आणि गंभीर दिसायच्या तितक्या वास्तविक जीवनात फारच खोडकर होत्या. विशेष म्हणजे फार कमी लोकांना ठाऊक असेल, पण अभिनेत्री होण्यापूर्वी स्मिता पत्रकार म्हणून कार्यरत होत्या. होय, smita patil अभिनय क्षेत्रात येण्यापूर्वी न्यूज अँकर म्हणून काम करायच्या. खरं तर रस्त्यावर सापडलेल्या एका फोटोने त्यांचं नशीब बदललं होतं. एका टेलिव्हिजन दिग्दर्शकाला त्यांचा फोटो आवडला आणि त्यामुळे स्मिता पहिल्यांदा टीव्हीवर झळकल्या. पुढे त्यांनी रुपेरी पडद्यावर असंख्य प्रेक्षकांना मोहित केले. आपल्या अभिनयातून त्यांनी प्रेक्षकांना अशी काही भुरळ घातली की आजही कित्येकांच्या मनात त्यांची छबी कायम आहे. स्मिता केवळ रुपेरी पडद्यावरील अभिनेत्री नव्हत्या, तर त्या एक प्रसिद्ध नाट्य कलाकार देखील होत्या. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये श्याम बेनेगल यांच्या चरणदास चोरमधून त्यांनी कारकिर्दीची सुरुवात केली. पुढे अनेक सिनेमांमध्ये त्यांनी काम केले. दरम्यान एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये भीगी पलके सिनेमाच्या शूटिंग दरम्यान त्यांची भेट झाली राज बब्बर यांच्यासोबत. त्यांचे नाते प्रेमात बदलले. स्मिता आणि राज बब्बर यांचे नाते त्या काळी प्रचंड चर्चेत राहिले होते. स्मिता आपल्या कामाबाबत अत्यंत प्रामाणिक होत्या आणि त्यांनी आपल्या कामातून कायमच प्रेक्षकांचे मनोरंजन केले. त्यामुळे आपल्या कारकिर्दीसाठी त्यांना एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. smita patil या सिनेविश्वातील लख्ख तारा होत्या. तेरा डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी त्यांचे निधन झाले आणि मनोरंजन विश्वात निर्माण झालेली ती पोकळी अद्याप कायम आहे. तुम्हीही smita patil यांचे चाहते असाल तर आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.